नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, हे बघा, <clears throat> finally आपल्या पहाड्यासारखे उपटायचे झालेले आहेत. आणि हे बघा, गवत कापणं चालू आहे. गवत पण कापायचं झालं आहे आता, फक्त उचलून फेकायचं आणि लगेच याच्यामध्ये वखर म्हणजे पाळी घालून घेऊ आणि नंतर गहू पेरून देऊ कोरड्यामध्ये आणि नंतर पाणी सोडू. अशा पद्धतीनं आपलं कामाचं नियोजन चालू आहे मित्रांनो. आता काय हे काय करतात माहिती आहे का, ज्यांना समजा सरक्यांची गरज नाही, ते डायरेक्ट याच्यामध्ये ट्रॅक्टरनं सरके काढून घेतात आणि जमा करून लगेच पेटून देतात. पण आपण काय केलं मित्रांनो, शेळ्यांसाठी आपल्याला सरक्या लागत आहेत. शेळ्या अशा आवडीनं खातात ना, सगळं खात आहेत. हा तुम्हाला दाखवतो. हे बघा, आपल्या शेळ्या कशा खात आहेत. आणि त्याच्यानंतर काय केलं मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट, आता हे पहाडे टाकले होते आपण काल, पूर्ण खाल्ले यांनी. आणि मित्रांनो, आपण काय केलं त्याच्याऐवजी तुम्हाला दाखवतो मी सारखे काय केलं आपण. इकडं आणून टाकलेले आहेत आणि इकडं कशामुळं टाकले ते पण सांगतो मी तुम्हाला. कारण की आपण काय केलं होतं मित्रांनो, गेल्या वर्षी सारखे इकडं आणून टाकले होते अशाच, तर त्यांनी एक नक्कीसुद्धा ठेवली नव्हती, याला पूर्ण खाऊन घेतात. आता बघा, हे आता जवळपास एक महिना आपल्याला हे खायला जाईन शेळ्यांना, याच्यासाठी आपण हे जमा करून टाकले. याचा पाला नाख्या सगळं खाऊन टाकतात शेळ्या. कारण की हे कसं आहे माहिती आहे का, याला पेटून दिलं असतं आपण तर हे शेळ्यांच्या खाण्यात पण नसतं आलं आणि विनाकारण वायाला गेलं असतं. त्याच्यामुळं आपण मित्रांनो काय केलं माहिती आहे का, याचा उपयोग चांगल्यापैकी केला आहे. आणि शेळ्यांना खाण्यासाठी आता हे भरपूर शेळ्या हे पण गवत खातात बरं का मित्रांनो. हे बघा, हे गवत खूप आवडीनं खातात, काट्याचं गवत आहे. तुमच्याकडं पण असं बघा, हे खूप आमच्या शेळ्या खूप खातात याला. त्याच्यामुळं आम्ही इकडं गंज मारून दिलेलं आहे याला, नंतर आपण शेळ्याला खाऊ घालू शकतो. अशा पद्धतीने आपली प्रगती चालू आहे मित्रांनो. आज दुपारून ट्रॅक्टर आलं की त्याला पाळी घालून घेऊ आणि नंतर लगेच गहू पेरून घेऊ, कारण की आता खूप उशीर झालेला आहे. आज 7 डिसेंबर आहे. आणि मित्रांनो बघा, आपले मेंबर कसे बसलेले चरून. बघा सोन्या, सोन्या कसा बसला बघा. तर मित्रांनो, तुमच्याकडे जर पहाटे असेल तर तुम्ही पण चांगला उपयोग घेऊ शकता. शेळ्यांना खाण्यासाठी चांगलं असतं, कारण की विनाकारण फेकून दिल्यापेक्षा, जाळून टाकल्यापेक्षा त्याचा काहीतरी उपयोग झाला तर शेळ्यांसाठी पण फायद्याचा आहे. त्याच्यामुळं मित्रांनो, आता हे असं आपलं काम चालू आहे. आणि आता लगेच हे जे राहिलेलं गवत आहे हे जमा करून लगेच बाहेर फेकून देऊ इकडं आणि याच्यामध्ये सगळं व्यवस्थित करून गहू पेरून देऊ आता.
तर मित्रांनो, असं आपलं प्रगती चालू आहे. तुमचं काय चालू आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. चला तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.